ओ जरांगे पाटील, हा कोणाचा खोटा उपटला? तुमचा खोटा उपटलाय तुमचा. मनोज जरांगे यांनी सागर बंगल्यावर जावं आणि देवेंद्र फडणवीस यांच्या आईची पायावर डोकं ठेवून नाक घासून माफी मागावी. काय संबंध आहे फडणवीसांच्या आईचा? मनोज जरांगे, तुम्ही स्वतः या, बंदूक घेऊन या आणि मला गोळ्या घाला. तुम्हाला जर लईच राग आहे ना माझं जर तोंड बंद करायचं असेल ना, मला बंदुकीने गोळ्या घाला. फक्त माझ्या प्रश्नाचे उत्तर देशील ना. जरांगे फॅक्टर हा संपूर्ण नेस्तानाबूत झालाय. त्यांचं ठरलेलं होतं की मला एकही माणूस उभा करायचा नाही. फक्त त्यांची हिंमत नव्हती समाजाला सांगायची.
प्रेक्षक हो नमस्कार, I love नगरमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. नुकत्याच राज्यामध्ये विधानसभा निवडणुका या पार पडलेल्या आहेत. या निवडणुकीमध्ये जनतेने महायुतीला कौल दिलेला आहे, मात्र महाविकास आघाडीच्या या जागा फार कमी आलेल्या आपल्याला दिसून आलेल्या आहेत. या निवडणुकीमध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा हा लोकसभेप्रमाणे चर्चेला गेलेला नाही. एकेकाळी मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे हे खूप चर्चेत होते आणि याच मनोज जरांगेंचे सहकारी असलेले अजय महाराज बारस्कर आज आपल्या सोबत आहे. आपण त्यांच्याशी आज चर्चा करणार आहोत. नमस्कार सर, तुमचं I love नगरमध्ये खूप खूप स्वागत.
नमस्कार. नमस्कार.
नुकत्याच राज्यामध्ये विधानसभा निवडणुका पार पडलेल्या आहेत, तर या निवडणुकीमध्ये मराठा फॅक्टर हा कुठेतरी चालला नाही अशी चर्चा आहे, तर यावर तुमचं काय मत आहे?
<coughs> नाही, आपण जे विचारलं ना मराठा फॅक्टर चालला नाही, तर हे मला काही योग्य वाटत नाही. ह्या निवडणुकीमध्ये जरांगे फॅक्टर चाललेला नाही, मराठा चाललाच ना.
अच्छा,
मराठा नाही चालला कसा? मराठा चाललेला आहे. जरांगे फॅक्टर हा संपूर्ण नेस्तानाबूत झालाय.
याचं काय कारण आहे नेमकं?
तर मराठा पहिलं तुमचं पूर्ण करतो की मराठा फॅक्टर चालला तर मराठा समाजाचे 112 आमदार निवडून आलेत. सगळ्या महाविकास आघाडी आणि महायुती, महाविकास आघाडीत थोडे आहेत, महायुतीमध्ये जास्त आहेत. थोडं नुकसान झालं, मागच्या वर्षी 118 आलते. मनोज जरांगे यांच्या बेताल वक्तव्यामुळं मराठा समाजाचे आमदार कमी झाले. फॉर एक्झाम्पल बार्शीचं उदाहरण सांगतो. राजेंद्र राऊत हे अतिशय चांगलं काम करणारे अपक्ष होते, ते जरांगे यांच्या स्टेटमेंटमुळं घरी राहिले. आणि एक करमाळ्याच्या ठिकाणी एक ठिकाणी कमी झाले. तर असं आहे, मराठा फॅक्टर चाललेला आहे. याचं कारण असं आहे की मराठा समाज हा पहिल्यापासून राजकारणात आहे. मराठा समाज त्याची व्याख्या, कारण मराठा समाज आपलं जे प्रेरणास्थान मानतो ते छत्रपती शिवाजी महाराजांना मानतो. सगळ्या जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन कुणावरही अन्याय न करणारा हा मराठा आहे. आणि मनोज जरांगे यांची जी भाषा आहे ही अन्यायकारक भाषा आहे.
ते काय म्हणतात पहा, एकदा आम्हाला आरक्षण मिळून द्या, मग आम्ही एकेकाकडे बघून घेऊ. कोणाकडे बघता? बघता म्हणजे काय करता मनोज जरांगे? कोण आहे तुमचा शत्रू? तुम्ही स्पष्ट सांगा ना. कोणाला तुम्हाला आरक्षण भेटलं का मारून टाकायचे का माणसं तुम्हाला? नेमका शत्रू कोण आहे तुमचा? कोणाकडे बघून घेता? आणि ह्या बेताल वक्तव्यामुळे ओबीसी सगळे घाबरले आणि हे महाराष्ट्राला पटलं नाही. ओबीसीच नाही तर मराठा समाजाला देखील पटलेलं नाही. मराठा समाजाने जरांगे फॅक्टर नाकारलाय, नाकारलाच नाही तो तोडला मोडला, संपुष्टात आणलाय.
आता ऐन विधानसभा निवडणुकीमध्ये मनोज जरांगे यांनी आपली राजकीय भूमिका एकदम मॅन केलेली आहे, तर याचं काय कारण आहे असं तुम्हाला वाटतंय? इतर वेळेस तर ते बोलायचे.
ऐन वेळी जी मॅन केली ना, ऐन वेळी नाही, त्यांचं ठरलेलं होतं की मला एकही माणूस उभा करायचा नाही.
हां,
फक्त त्यांची हिंमत नव्हती समाजाला सांगायची, कारण जर उभाच करायचे असते. आणि त्या लोकसभेला म्हटले होते ते, लोकसभेच्या वेळेस 23-24 मार्चला मिटिंग झाली त्या अंतरवालीला, हजारो लोक होते आणि सगळे लोक म्हणत होते लढवायची. ते म्हणले नाही, आपल्या लोकसभेत काही अडकलेलं नाही, गुंतलेलं नाही, आपण विधानसभा लढू. आणि विधानसभेची तयारी चालू केली. पुढे 4 एप्रिल त्यांनी सांगितलं की 92 जागा अशा आहेत की तिथं फक्त मराठे, ना आम्हाला दलितांची गरज, ना मुसलमानाची गरज, ना ओबीसीची गरज, ना कोणाची, आम्ही आमच्या जीवावर दगड निवडून येणार 92, हे त्यांचं स्टेटमेंट आहे. आणि मग ते फक्त भावनेच्या भरात तोंडाला येईन तसं बोलतात. आणि नंतरच्या काळात त्यांनी पक्ष नाही, चिन्ह नाही, जाहीरनामा नाही, मॅनिफेस्टो नाही, प्रचारक नाही, स्टिकर नाही, पॉम्पलेट नाही, रिक्षा नाही, काय किती लागतात इलेक्शन लढवायचं तुम्ही पहा ना, त्याच्याशिवाय इलेक्शन लढूच तुमच्याकडे. आणि हे कुठलीही तयारी त्यांना लढवायचंच नाही, पण लोकांकडून प्रेशर होतं. आणि मग त्यांच्या ज्या भूमिका पाहिल्या ना, मग तुम्ही फॉर्म भरा आणि मग आपण काढून घेऊ, काही सांगणार. तर मनोज जरांगे यांनी ऐन वेळेस मॅन केली, हे सपशेल खोटं आहे. त्यांना सांगणारा जो त्यांचा ब्रह्मदेव आहे, जे ते बारामतीत बसलेले त्यांचा जो ब्रह्मदेव आहे, त्यांच्या त्या तालावर असे नाचतात जरांगे.
अच्छा.
आणि त्यांनी सांगितलं उठ, उठले, बस, बसले. असं जरांगेचं ऐन वेळेस मॅन नाही केलं, त्यांना जे चालवणारे आहेत त्यांच्या इशाऱ्यावर ते नाचतात आणि म्हणून त्यांना हे अपयश बसले, अपयश भेटले.
आता इतर वेळेस ते जेव्हा बोलायचे माध्यमांमध्ये तेव्हा ते म्हणायचे ज्याला पाडायचं त्याला पाडा, ज्याला निवडून आणायचे त्याला निवडून आणा, मात्र मराठा आरक्षण आपल्याला भेटलं पाहिजे. तर या वक्तव्यामागचं काय कारण असू शकतं त्यांचं?
आता तुम्ही मला सांगा काय रिलेव्हंट आहे याच्यामध्ये? याला पाडा आणि मग आपल्याला आरक्षण मिळेल, असं कसं मिळेल आरक्षण? काहीतरी त्याला सरकार संघ डायलॉग पाहिजे, काही कायदेशीर चर्चा पाहिजे, ती तांत्रिक बाबी आहेत, कोर्टाच्या बाबी आहेत, लिगॅलिटी आहे, तिचं काहीच नाही. यांना पाडा, अरे मग यांना पाडलं तुम्हाला आरक्षण कसं भेटणार? मग यांना जर पाडायचं, कुणाला पाडा म्हणले ते, कोणाकडे रोख होता?
जी
सांगा ना तुम्ही, हे सगळ्या महाराष्ट्राला कळू द्या, कोणाला पाडायचं तुम्ही म्हणले? तुम्ही सरळ सरळ सांगत होते की देवेंद्र फडणवीस भाजपला त्यांच्याबरोबर असलेल्या सगळ्यांना पाडून टाका, असे पडले पाहिजे का त्यांचे 7 पिढ्या लक्ष म्हणजे ध्यानात राहायला पाहिजे, परत निवडणुकीत उभा राहायचं नाही, खुटा चुपटून टाकायचा. हो जरांगे पाटील, हा कोणाचा खुटा उपटला? तुमचा खुटा उपटलाय तुमचा. मनोज जरांगे पाडापाडी करून, पाडापाडी हा निगेटिव्ह शब्द आहे. अर्धा ग्लास भरलेला आहे आणि अर्धा ग्लास रिकामा आहे, मानसशास्त्रातलं हे तत्व आहे. तुम्हाला काय दिसतंय? एखाद्या पाचव्या मजल्यावर एखादं पोतं 100 किलोचं न्यायचं असेल तर त्या ज्या नेणाऱ्याला प्रचंड कष्ट लागतात आणि तिथून ते पोतं ढकलून द्यायला किती वेळ लागतो?
काहीच नाही.
काही त्याच्यात काय काय त्याच्यामध्ये शहाणपण आहे? लढायचं असतं ना, आपण मराठा आहे तर लढलं पाहिजे होतं, पाहिजे तसं आरक्षण आणलं पाहिजे होतं. पण ते आता मनोज जरांगे ज्यांचं जे आहे राजकीय भूमिका ती काही कामाची नाही, ती संपलेली.
आता देवेंद्र फडणवीस, आपण जर त्यांची स्टेटमेंट पाहिले तर देवेंद्र फडणवीस यांना ते सतत काही ना काही बोलताना दिसतात. बेताल वक्तव्य तर तुम्ही म्हणलात तशी असतातच, पण <laughs>
मी म्हणतो म्हणून नाही, मी म्हणतो म्हणून नाही, त्यांचे जर तुम्ही इथं आपण बोलू सुद्धा शकत नाही. काय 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 त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या खाली बसून एखाद्याच्या आईला शिव्या, बिलकुल ही संस्कृती नाही, बेताल वक्तव्य नाही, शिव्या दिल्यात त्यांनी. माझं तर स्पष्ट म्हणणं आहे, मनोज जरांगे यांनी सागर बंगल्यावर जावं आणि देवेंद्र फडणवीस यांच्या आईची पायावर डोकं ठेवून नाक घासून माफी मागावी. काय संबंध आहे फडणवीसांच्या आईचा? तुमच्यामुळे समाजाला शत्रू झालेत, ओबीसी शत्रू झाले, ब्राह्मण शत्रू झाले, सगळी दुनिया शत्रू करून ठेवली तुमच्या फाटक्या तोंडामुळं. कसं मिळणार आरक्षण सांगा आता? आणि उपोषणाला बसतो. हे हे बेताल वक्तव्यामुळे नुकसान झाले समाज, खूप नुकसान झालेलं आहे.
आता ते म्हणलेत की मुख्यमंत्री कोणी असू, देवेंद्र फडणवीस असू किंवा कोणीही झालं तरी माझा आरक्षणाचा लढा चालू असणार. आणि आता पुन्हा त्यांनी उपोषणाला बसण्याची तयारी केलेली आहे, ते पुन्हा उपोषण करणार आहेत, तर याबद्दल काय सांगाल तुम्ही?
पोर खेळ झालाय ते उपोषणाचा. मला सांगा, उपोषण एकदा ठीक आहे, दोनदा ठीक आहे, मागच्या 14 महिन्यात 7 वेळेस उपोषणाला बसले. परिणाम काय झाला? सुरुवातीला सरकारनं खूप गांभीर्याने घेतलं, कारण मराठा समाज हा त्या विषयाशी संबंधित होता आणि सरकारच्या लक्षात आलं की आपण हे करायला पाहिजे. म्हणजे जोपर्यंत मुंबईचा जो मोर्चा होता तिथपर्यंत ते आले, त्यांना ते काय सगळं तिथपर्यंत सरकार सकारात्मक होतं. आणि जसंही त्यांनी विनाकारण उपोषणाचा हा हत्यार, म्हणजे माझे जे वाद झाले त्यांच्याबरोबर, जे फेब्रुवारी महिन्यात त्यांनी जे उपोषण केलं ते उपोषण एकदम चुकीचं होतं. काही कारण नाही उपोषण करायचं. आणि काय मिळालं त्याच्यामधून? सरकारचा कोण माणूस तुमच्याकडे आला? तुमच्याकडे मुख्यमंत्री येऊन गेले, मंत्री येऊन गेले, सगळे येऊन गेले उपोषण सोडवण्यासाठी, GR दिले.
तुमच्या मनोज जरांगे या व्यक्तीला दिले नाहीत. मनोज जरांगे या व्यक्तीची ताकद नाही, ताकद मराठा समाजाची आहे. मराठवाड्यातला मराठा समाज हा वंचित आहे, शोषित आहे, उपेक्षित आहे, आर्थिक डोक्यावर कर्ज आहे, त्याची जाण मला आहे. आणि म्हणूनच मनोज जरांगेवर संमोहित झालेले लोक मराठा समाजाचे मला ट्रोल करतात, शिव्या देतात, मी सहन करतो. त्या लोकांची चूक नाही. काय झालं, मराठवाड्यातील मराठा समाज आणि सगळ्याच महाराष्ट्रातला हा तहानलेला आहे. पाणी तहानलेला म्हणजे एक व्यापक रूपाने तहानलेला आहे. आणि मनोज जरांगेकडे एक हांडा दिसला. साहजिकच आहे, लोकांना वाटलं बा वाळवंटात हा माणूस हांडा घेऊन आला, पाणी असेल. त्याच्या हांड्यात काहीच नाही, मनोज जरांगेच्या हांड्यात काहीच नाही. जसं जसं लोकांनी जवळ येऊन पाहिलं, अरे याच्या हांड्यात काहीच नाही. लोकांचा दोष नाही, दोष नेतृत्वाचा आहे, नेतृत्वाची चुकी आहे. आणि म्हणून सगळं आता माझं असं म्हणणं आहे की आता व्यवस्थित मी हंगामा खडा करणं हमारा मकसद नाही आहे. नुसतं यायचं आणि बोलायचं आणि काय नाही. मी काय, मला लोक म्हणते तो काय बावलट माणूस आहे, बावलट माणूस आहे, ट्रोल करणारे म्हणतात. मॅडम हे पुस्तक आहे तुकासेज, इंग्रजीमध्ये पुस्तक लिहिलंय तुकासेज, जगद्गुरु तुकाराम महाराजांवर. बावळट आहे का मी? मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून 2017 साली मी मुंबईच्या हायकोर्टामध्ये पिटिशन दाखल केली आणि गायकवाड कमिशन, माननीय म्हसे साहेबाचं कमिशन स्थापन झाला. हा तो गायकवाड कमिशनचा रिपोर्ट आहे. याच्यातल्या पान नंबर 127 वर माझं पूर्ण माहिती लिहिलेली. बारसकर महाराजांनी, अजय बारसकरनी काय केलं? मनोज जरांगेला प्रश्न आहे माझा, तुम्ही काय केलं? तुम्ही फक्त माझ्यावर टीका करणारे, ट्रोलिंग करणारे, तुम्हाला एक माझं आव्हान आहे, मनोज जरांगेंचा फक्त एक अर्ज दाखवायचा, अर्ज. मराठा आत्ताही बसणार आहेत ना उपोषणाला, ते याच्या आधी पण बसले. तुम्ही पत्रकार आहे, तुम्ही मीडिया आहे, तुम्ही विचारा ना त्यांना तुमचं निवेदन काय आहे? मिळालं का तुम्हाला निवेदन? सांगा बरं मला.
नाही.
तुमच्या माध्यमातून मी सगळ्या पत्रकारांना विचारतो, मनोज जरांगेचं लेखी निवेदन पहा ना, तुम्ही दाखवा ना. काय आपल्याकडे कायदा बिदा लेखी काही किंमत आहे का नाही? हा पेन दिलाय आपल्याला महामानव डॉक्टर बाबासाहेब, सगळ्यांनी पेन दिलाय. कायदा मानता का नाही? फक्त सांगायचं मी उपोषणाला बसतो. अरे काय उपोषणाला बसतो, काय मागणी आहे, ती कायदे टिकन का नाही? मनोज जरांगेंनी आता हे सगळ्या गोष्टी आहेत ना, ह्या अतिशय म्हणजे मला काय नावं ठेवायचं नाही, माझा त्यांचा काय बांधाला बांध नाही, मला काय नाही. मनोज जरांगेंनी आंदोलन आता व्यवस्थित हाताळावं असं माझं त्यांना म्हणणं आहे.
आता तुम्ही इतरांवर कुणावर टीका करताना दिसत नाही, मात्र मनोज जरांगेंवर जास्त टीका होते. तुम्ही मराठा आरक्षणासाठी सोबत काही दिवस कामही केलेलं आहे, तर तुमचं आणि त्यांचं नेमकं काय काय हाडवैर आहे, कशामुळे हे सगळं?
मनोज जरांगेचं फाटकं तोंड. आपल्याकडे आपण नगरचे, तुम्ही सांगितलं आपण नगरचे चॅनल, आपल्या नगरमध्ये एक ग्रामीण भागात एक शब्द आहे, गायबाना. एखादं पोरगं, ए गायबान्या नीट बस, नीट बोल. जर चुकीचं बेताल ही शुद्ध भाषा, ही पुणेरी भाषा आहे, शुद्ध बेताल वक्तव्य, गायबान्यासारखं बोलू नको. मनोज जरांगेंनी माझ्यावर व्यक्तिगत आरोप केलेत.
आंदोलन सामाजिक आहे.
हम्म.
जसं मनोज जरांगे लढतात तसं आम्ही लढतो. 2006 पासून आम्ही लढतो. मग त्या व्यासपीठावर, त्या विचारपीठावर मनोज जरांगेंनी माझ्यावर बलात्काराचा, बारस्कर महाराज हा बलात्कारी माणूस आहे, सोपं आहे का हे? आम्ही कीर्तनकार आहे, मी वारकरी संप्रदायातला आहे. चारित्र्य हा आमचा दागिना आहे, आम्हाला खूप जपून वापरावं लागतं. हा याला जिभेला काही याच्या हाडबीड लगेच काही विनयभंग केला आणि 300 कोटी सरकार करून 300 कोटी. अहो मनोज जरांगे एक क्वार्टर पाहिजे का लोक दिवसभर शिव्या देतात. काहीही बोलायचं, कोणावर कसले आरोप घ्यायचे. मनोज जरांगेच्या जिव्हाग्रे वसते लक्ष्मी, जिभेच्या शेंड्यावर लक्ष्मी राहते, जिभेच्या शेंड्यावर मित्र राहतात, जिभेच्या शेंड्यावर पैसा राहतो आणि जिभेच्या शेंड्यावरच मरण राहतं. मित्राचा शत्रू केला ना त्यांनी. आम्ही तिथं जात होतो ना, त्यांच्या हातपाय दाबीत होतो ना, आम्ही हातपाय दाबीत होतो म्हणजे बा दादा काय करा, असं करा, तसं करा, हे कागद आणा, तिकडं जा, इकडं जा, कामच करत होतो ना आम्ही. पाहिलं ना तुम्ही टीव्हीवर पाहिलं ना, ए निघितून. मी साधा माणूस आहे, माझा अपमान मी घेऊन टाकीन. अपमान सहन करण्याची आपल्याकडे ताकद आहे. जैन समाजामध्ये सुद्धा मिच्छामी दुक्कडम, क्षमापणा दिवस असतो, आम्हाला काय नाही. पण तुकोबारायाला बोलल्यावर संतन फंतन, त्याचं कारण ते. आणि मनोज जरांगेंनी हे असले आता हे जे बावलट धंदेत ना, काळं फासायचं, मारायला माणसं पाठवायची. मनोज जरांगे दुसऱ्याच्या हातात कोयते देऊ नको. एकदा दिलेत नगरच्या कोर्टात तू, ते 4 पोरांना 5-5 वर्षाची शिक्षा झालेली आहे. मनोज जरांगे तुम्ही स्वतः या, बंदूक घेऊन या आणि मला गोळ्या घाला. तुम्हाला जर लईच राग आहे ना माझा, माझं जर तोंड बंद करायचं असेल ना, मला बंदुकीने गोळ्या घाला. फक्त माझ्या प्रश्नाची उत्तर देशील ना, 4 प्रश्नाची उत्तर दे. तुझे सांगतो ना, करोडो मराठ्यांच्या लेकरा बाळांना मला कलेक्टर करायचंय, कसं करायचं ते सांग ना बाबा. कसे करोडो लेकरा बाळा कलेक्टर होते ते सांग. मराठा कुणबी एक आहेत हे माननीय सर्वोच्च न्यायालयानं 5 मे 2021ला नाकारलेले, रद्द केलाय गायकवाडा ती सगळं प्रकरण. कसं कायद्यात बसवणार हे सांग. अनेक हैदराबाद गॅजेट लागू करायचं म्हणतात मनोज जरांगे. हैदराबाद गॅजेट, हे हैदराबाद गॅजेट आहे, त्यांना नेऊन द्या हैदराबाद गॅजेट. कसं लावायचं? लावायचं म्हणजे काय, काय काय करायचं काय हैदराबाद गॅजेटचं लागू करायचं म्हणजे काय? तुम्ही विचारा ना पत्रकारांना, माझी विनंती आहे, ते जरांगेंना विचारा. याचा GR काढायचा हैदराबाद गॅजेटचा, कसं काय GR काढायचा बा, कसं लागू होईल गॅजेट? गॅजेट याच्यात काय लिहिलेलं आहे, मराठवाड्यात 100 लोक आहेत उदाहरण, आणि 100 लोकातले 39 लोक कुणबी येतात. आता ह्या रूममध्ये एक 100 लोक येतात आणि याच्यातले 39 कुणबी येतात, पण कसे ओळखायचे?
आणि कोणाची जबाबदारी आहे? जात प्रमाणपत्र मिळण्याचा जो कायदा आहे 2001चा आणि 2012चा जो अधिनियम आहे त्याच्यामध्ये तरतूद केली 4 कलमामध्ये की अर्जदाराला इंडिव्हिज्युअल व्यक्तिगत स्वतःची जात सिद्ध करावं लागणार. असं होत नाही. आणि बिहारमध्ये करण्याचा प्रयत्न केला, ते रद्द केला हायकोर्टाने. तर व्यवस्थित आंदोलन करावं, उपोषण हा मार्ग नाही. तुमचे जे गुरु आहेत तथाकथित माननीय बारामतीचे, मी तर नाव घेणार नाही, मोठे माणसं आहेत, माझी तेवढी हे नाही, पण ते कधी उपोषणाला बसलेले नाहीत. बारामतीचे काका त्यांच्या आयुष्यात कधी उपोषणाला बसले नाहीत. बसला उपोषण हा काय मार्ग आहेच, पण सारखं सारखं अण्णासाहेब हजारे सुद्धा एकदा बसले दिल्लीला, काम झालं, दुसऱ्यांदा मुंबईला बसले, फेल झाला. तुमचं तर फेल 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 फेल, सगळा फेल पालथाच धंदा झाला सगळा. तर माझी विनंती आहे व्यवस्थित करा, गरज पडली आम्ही आहोत. आम्ही मराठ्यांच्याच लढाई, मराठा समाजाला आरक्षण मिळावं, मराठा समाजाच्या शेतीमालाला भाव मिळावे याच्यासाठी काम करणारे आहेत आम्ही. ते जरी काही आम्हाला म्हणत असले तरी आम्ही आमचं काम चालू ठेवणार.
आता नवीन सरकार येणार आहे, तर हा सगळा जो प्रपंच आहे तो मराठा आरक्षणासाठी चाललेला आहे. तर मराठा आरक्षणाबाबत तुमची काय भूमिका असणार आहे आता?
नाही, माझी मराठा समाजाची आरक्षणाची ज्या नोंदी जिथं जिथं कुणबी नोंदी सापडतात, आता सरकारने ते बंद केले. का बंद केलं? ते यांनी शिव्या दिल्या. तुम्हाला जर एखाद्या कोणी एखादा तुम्हाला जर 10-5 हजार रुपये कोणाकडून उसने घ्यायचे असतील, तुम्ही त्याला विनंती प्रेमाने मागणार का शिव्या देणार? त्याच्या आईमाईला शिव्या दिल्या तर देईन का तो उसने तुम्हाला पैसे? सरकारकडून तुम्हाला नोंदी घ्यायच्या, तुम्हाला कायदेशीर काम करून घ्यायचं, तुम्ही त्यांना काय बोलता, कसं देणार आहे? माझी सरकारकडे विनंती असणार आहे की हे जे काम बंद झालेलं आहे नोंदी शोधण्याचं, ते काम त्यांनी चालू ठेवावं, रेकॉर्ड ओपन करावं आणि ज्याच्या असतील त्याला द्याव्या. अन्याय नको, न्याय नको, ज्याच्या नोंदी आहेत त्याला द्याव्या. एक दुसरं सगळ्यात अडचण आहे मराठा समाजाच्या शिक्षणातल्या फीची. सरकारने मुलींची सरसकट फी माफ केलेली, म्हणजे KG to PG, म्हणजे सगळे ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशनपर्यंत मुलींची माफ केली, मुलांची माफ करा. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, तर ते वाघिणीचं दूध आम्हाला द्या, फुकट करून टाका शिक्षण. म्हणजे कोणी म्हणणारच नाही याला एवढी फी राहतील त्याला तेवढी फी राहतील, समान करून टाका फी. माझी सरकारला ही विनंती असणार आहे, म्हणजे जे तुम्हाला करता येणं शक्य आहे ते करावं. सरकारनं त्याचा संकल्प, त्यांचे जे जाहीरनामा आहे आता महायुतीचा भाजपचा, त्यांनी संकल्प सोडले, त्यात त्यांनी म्हटलेलं आहे आणि आम्ही सरकारबरोबर लढू.
संविधानाने जो आम्हाला अधिकार दिला आहे ना, त्याच्यानुसार आम्ही लढू आणि जितका समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न करता येईल तो आम्ही देऊ. लोक काही म्हणू द्या, आम्ही लढू.
आत्ताच आपण अजय महाराज बारस्कर यांच्याशी चर्चा केलेली आहे. या चर्चेमध्ये त्यांनी मराठा आरक्षण, मनोज जरांगे यांच्याबाबत त्यांची असलेली भावना आणि येणाऱ्या सरकारकडून त्यांची असणारी अपेक्षा या सगळ्या बाबींवर त्यांनी चर्चा केलेली आहे. तुर्तास मात्र वेळ झालेली आहे इथेच थांबण्याची. तोपर्यंत पाहत राहा I love Nagar.